चटपटीत असा चुरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी सर्वात पहिले मी चुरमुरे कमी गॅसवर गरम करून घेतलेले आहे. चुरमुरे कुरकुरीत असतील तर चिवडा जास्त छान लागेल. कढईमध्ये तेल टाकून शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे कमी गॅसवर छान तळून घेतले आणि ते भाजलेल्या चुरमुऱ्यांवर काढून घेते. चिवड्यात घालण्यासाठी मी मसाले काढून घेते. आमचूर पावडर, हळद, धने पावडर आणि चाट मसाला. बेडगी मिरचीचं लाल तिखटही घेतले. तेलात जिरे आणि मोहरी टाकून घेतली आहे. त्यामध्ये मी आता हिंग टाकून घेते. लसूण ठेचून घेतला आहे, तोही त्यात घालते. त्यात कढीपत्ता घालून ते परतून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा. त्यात सगळे मसाले घालून भाजलेले चुरमुरे आणि शेंगदाणे आपण त्यात टाकून छान मिक्स करून घेते. बेडगी मिरचीच्या लाल तिखटमुळे चिवड्याला खूप छान कलर येतो. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी झटपट होणारा हा चिवडा मस्त लागतो. त्यात आपण चवीपुरतं मीठ आणि पिठी साखर घालून घेऊ. झटपट होणारा चुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे.